आज जिजाऊ सृष्टी सिडको नांदेड येथे सकल मराठा समाजातर्फे नांदेड लोकसभा उमेदवार ठरवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या संख्येने मराठा समाजाचे बांधव उपस्थित होते.
आज सकल मराठा समाजातर्फे इथे बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला आणि आपण काय सांगाल याबाबत?
तुमचं नाव सांगा.
<clears throat> जय जिजाऊ, जय शिवराय. मी कैलाश पुंड. आज 29 मार्चला सकल मराठा समाजातर्फे बैठकीचे आयोजन केले होते. संबंधित आपण पाहता की 24 मार्चला माननीय जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी येथे जी बैठक बोलली होती, त्या बैठकीमध्ये सांगितलं की येणाऱ्या लोकसभा 2024 निवडणुकीमध्ये मराठा समाजाने कोणती भूमिका घ्यायची हे तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुम्ही तुमच्या लोकसभा क्षेत्रामध्ये निवडा. ग्रामीण भागातून लोकांचे मतं <clears throat> विचारात घ्या आणि त्या पद्धतीने त्याचे अहवाल घ्या, जेणेकरून त्या संदर्भात आम्ही इथं बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन प्रवाह, विचारप्रवाह आपल्याला दिसून आले. जरांगे पाटलाने सुरुवातीला सांगितलं होतं की बाबा आपल्याला निवडणुकीमध्ये उमेदवार द्यायचे का हे ठरवा, जर द्यायचे नसतील तर ठीक आहे आणि द्यायचे असेल तर कोणते ठरवायचे हे तुम्ही तुमच्या ठिकाणी ठरवून माझ्याकडे आणा, असं जरांगे पाटलांनी सांगितलं होतं. याही बैठकीमध्ये तसे झाले. दोन विचारप्रवाह आपल्याला पाहण्यात आले. काही लोकांचं मत आहे उमेदवार द्यायचे नाहीत, निवडणूक लढवायची नाही, आणि काही लोकांचं मत आहे, जास्तीत जास्त लोकांचं मत आहे की उमेदवारी देण्यात यावी, ग्रामीण भागातल्या लोकांचं मत आहे की उमेदवारी देण्यात यावी, तसंच काही लोकांचं मत आहे उमेदवारी देण्यात येणार आहे. या सगळा अहवाल आपण माननीय जरांगे पाटलाकडे देणार आहोत. आणि या बैठकीच्या माध्यमातून अंतिम निष्कर्ष असा निघाला, जरांगे पाटलांनी जर निर्णय घेतला की आपल्याला उमेदवारी द्यायची नाही किंवा निवडणूक लढवायची नाही, तेही समाज स्वीकारण्यासाठी तयार आहे. हे जनआंदोलन असेच चालू ठेवायचे असा देखील जरांगे पाटलांनी निर्णय घेतला तरी तेही समाज स्वीकारण्यासाठी तयार आहे. किंवा आपल्याला समाजातून एका लोकसभा क्षेत्रामध्ये एक अपक्ष उमेदवार देऊन समाज पूर्ण त्याच्या पाठीमागे ताकदीशी उभं टाकेल का, तर या प्रश्नाचं उत्तर हो आहे. पण याचा निर्णय जरांगे पाटलाला घ्यायचा आहे. तर त्या माध्यमातून या बैठकीच्या माध्यमातून काही लोकांनी उमेदवारी मागण्याचा प्रांजळ प्रयत्न केला आहे. तसं आम्ही त्यांची उमेदवारी ज्या ज्या लोकांनी मान्य आहे तसं एक रजिस्टर मेंटेन केलं आहे. हा अहवाल सन्माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलापर्यंत पोहोचेल आणि समाजाने आज मान्य केले की मनोज पाटील जरांगे जे निर्णय घेतील ते समाजाला अंतिम मान्य असेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज इथे
आज नांदेड जिल्ह्याची सकळ मराठा समाजाची या ठिकाणी बैठक संपन्न झाली. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं की समाज बांधवांना की आपल्याला निवडणूक लढवायची का नाही, निवडणुकीमधून मराठा आरक्षणाचं आंदोलन आपल्याला दाखवून द्यायचे का, त्या पद्धतीचे या बैठकीमध्ये विषय ठेवण्यात आला होता. त्यामध्ये जवळपास 400-500 वेगवेगळ्या गावचे प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्यातील लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक गावचे प्रतिनिधी या ठिकाणी बैठकीला या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्या सर्वांचे मतं या ठिकाणी जाणून घेण्यात आले आणि ते लेखी स्वरूपामध्ये या काही जणांचे लेखी स्वरूपातही या ठिकाणी मत आलेले आहेत, तेही या ठिकाणी जाणून घेऊन आज संध्याकाळी लगेच आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे ते सगळे मत जे आहेत ते त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. अनेक जणांचे असे मतं आलेले आहेत की जवळपास 80% लोकांचं असं मत आलेलं आहे की राजकारण आणि समाजकारण यामध्ये फार अंतर वेगवेगळे अंतर आहे. राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं आहे, समाजकारण करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण निवडणूक न लढवता ज्यांनी मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी मराठा आरक्षण मिळू नये म्हणून काम केलं किंवा मराठा आरक्षण कशा पद्धतीनं बोगस पद्धतीनं किंवा चुकीच्या पद्धतीनं देण्याचं काम केलं, त्यांच्या आपण या ठिकाणी कुठंतरी तज्ज्ञ माणसांना एका ठिकाणी जमा करून आपल्याला कोणत्या पद्धतीनं त्यांना धडा शिकवता येईल ते धडा शिकवावा, अशा पद्धतीचं या ठिकाणी मतमतांतर झाले. काही जण म्हटले की आम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहोत. या ठिकाणी 25 ते 30 लोकांनी या ठिकाणी आम्ही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत अशा पद्धतीचे त्यांची नावनोंदणी देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्या अशा पद्धतीची ही बैठक झाली आणि 30 तारखेला जरांगे पाटील हे या सर्व विषयाचं महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचा आढावा घेऊन या ठिकाणी जाहीर करणार आहेत. आपल्याला निवडणूक लढवायची आहे का, लढवायची असेल तर कोणाला नांदेड जिल्ह्याची उमेदवारी, कोणाला हिंगोली जिल्ह्याची उमेदवारी अशा पद्धतीने देण्यात येणार आहे हे या ठिकाणी सांगणार आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने ही नांदेडची बैठक या ठिकाणी झाली आणि आलेल्या सर्व बांधवांचे, आलेल्या सर्व प्रतिनिधींचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. पुढील आरक्षणाची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
समस्त सकल मराठा समाजातर्फे आज इथं बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे 24 म्हणजे मार्चला मनोजदादांनी एक अंतरवाली सराटी येथे बैठक बोलवली होती. प्रत्येक गावातून 2 प्रतिनिधी यावेत आणि महाराष्ट्रातील तमाम खेड्यातले प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहावेत आणि त्यांनी जे काही निर्णय ते घेतील तो समाजाचा निर्णय आमच्या मनोजदादा मान्य करतील, यासाठी त्यांनी जनतेशी संवाद साधण्यासाठी 24 मार्चला एक बैठक आयोजित केली आणि त्या ठिकाणी सर्व जनतेच्या आग्रहाखातर तुम्ही निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. तर दादांनी अगोदरच सांगितलं होतं की माझा आणि राजकारणाचा संबंध नाही आहे, मला राजकारण करायचं नाही, परंतु जनतेच्या आग्रहाखातर जनता ही मायबाप आहे आणि त्यांचा निर्णय अंतिम राहील आणि त्यांचा निर्णय मला बंधनकारक आहे. आणि जनतेनं सांगितलं की कोणाला बी पाठिंबा द्यायचा नाही. ज्यावेळेस पाठिंब्याचा प्रश्न आला, बाउंड लिहून घेण्याचा प्रश्न आला, त्यावेळेस जनतेनं ते नाकारलं आणि आपण आपली निवडणूक लढवली पाहिजेत. तरी बी त्यांनी प्रत्येकाला सांगितलं की ग्रामीण भागामध्ये द्या, फॉर्म दिलेले होते, गावागावातून लोकांकडून ते फॉर्म भरून घ्या की निवडणूक लढवायची का नाही आणि निवडणूक लढवायची तर अपक्ष उमेदवार द्यायचा का नाही, तर तुम्ही ह्याच्याबद्दल आपलं मत जाणून घ्या. आणि त्याच्यासाठीच प्रत्येक तालुक्याचे आलेले अहवाल या जिल्हा बैठकीमधून व्यक्त व्हावेत, इथं जिल्ह्यावर त्या बैठकीतून आपले मतं व्यक्त व्हावेत आणि आजचा जो अहवाल जो काही या बैठकीचा असेल तो 30 तारखेच्या आत तिथं द्यावा, म्हणजे आंतरवाली सराटी या ठिकाणाहून त्याच्यावर निर्णय घेता येईल. म्हणून आजचा जो अहवाल आलेला आहे आणि जे काही लोकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत, मग त्या सकारात्मक असतील, नकारात्मक असतील, ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे कोणी शिवी दिलेली असेल तर आपण त्याचं रजिस्टरला नोंद करून घेतलेली आहे. कोणी राजकीय पक्षाबद्दल काही आपल्याला ते म्हणजे जी काही घृणा वाटत असेल तर ते बी आपण लिहून घेतलेलं आहे आणि मराठा समाजाने निवडणूक लढवावी का लढवावी नाही हे बी लिहून घेतलेलं आहे. त्याच्यातला हा रिपोर्ट आणि हा अहवाल आपला मनोजदादा जरांगेकडे आपण आज देणार आहोत की जेणेकरून त्यांना, कारण प्रत्येक जिल्ह्याचा, काल परभणी येथे बैठक झाली, हिंगोली येथे बैठक झाली, आज संभाजीनगरला बैठक आहे, लातूर येथे बैठक चालू आहे, धाराशिव येथे बैठक झालेली आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामधल्या आज बैठका असल्यामुळे आणि महाराष्ट्रातल्या 48च्या 48 जागा लढवायच्या का नाही हा अभिप्राय त्यांनी मागवलेला आहे आणि ह्याच्यावर निर्णय 30 तारखेला म्हणजे उद्या मनोजदादा स्वतः घेणार आहेत.
या बैठकीमध्ये किती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते?
याच्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये
नाही, बऱ्याच जणांनी आपापले नावं सांगितलेले आहेत. 30 ते 40 जणांनी आपली नावं बी रजिस्टरला दिलेली आहेत, मी निवडणूक लढवणार, आम्ही निवडणूक लढवणार आहोत म्हणून. आता 40 तर काही खासदार होणार नाही आहे, त्याच्यातला एक राहील आणि मनोजदादा त्यांच्या मनोजदादाकडे जाऊन जो सक्षम उमेदवार आहे त्याची निवड मनोजदादा स्वतः म्हणजे त्याच्या नेतृत्वाखाली जी काही तिथं बसलेली कोर कमिटी असेल ते करेल.
आपण जे म्हणलं गावागावातून फॉर्म भरून मागितले होते, नांदेड जिल्ह्यातून किती फॉर्म आले?
हो. नाही, आता तो तालुक्या तालुक्याकडे आहे. आता ते जिल्ह्यावर मला बऱ्याच जणांनी दिलेले आहेत, आता ते काही मोजलेले नाही आहेत. आता तेच सगळे फॉर्म आपण मनोजदादाकडे घेऊन जाणार आहोत. पण तोंडी स्वरूपामध्ये आम्हाला जी जी माहिती सांगितलेली आहे आणि ती आपण रजिस्टरला नोंद केलेली आहे आणि ही नोंद केलेलं रजिस्टर आपण आणि जे काही अहवाल आलेला आहे तो आपण मनोजदादाकडे देणार आहोत.
धन्यवाद.